आज आपण पाहणार आहोत होळी सणाचे महत्त्व आणि या होळिका म्हणजे होळीची नेमकी काय कथा आहे ते पाहूया. आपला भारत हा सणांचा देश म्हणून ओळखला जातो. भारतात विविध सण साजरे केले जातात. त्यापैकीच होळी हा भारतातील एक प्रमुख सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाला शिमगा असेही म्हणतात. होळीचे महत्त्व म्हणजे होळी हा आनंदाचा सण आहे. हा सण 2 दिवस असतो. पहिला दिवस म्हणजे होळी दहन, होलिका दहन. होळीच्या पहिल्या दिवशी होळी दहन केली जाते. होळी वाळलेल्या काटक्या, गवऱ्या, गवत इत्यादीपासून रचली जाते. होळीला गोडधोड नैवेद्य दाखवून तिची पूजा केली जाते. मोठमोठ्याने ओरडत होळी पेटवून तिच्याभोवती प्रदक्षिणा घातल्या जातात. होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुळवड, धुलिवंदनाचा असतो. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड साजरी केली जाते. या दिवशी लोक एकमेकांना रंग लावतात. सर्वजण खूप आनंदात असतात. या होळीमागची पौराणिक कथा अशी आहे की या सणामागे म्हणजे राक्षस राजा हिरण्यकश्यप, होलिका आणि भक्त प्रल्हाद यांची कथा आहे. होलिकाने प्रल्हादाला मारण्यासाठी आपल्याबरोबर अग्नीत बसवले, पण भक्त प्रल्हाद त्याच्या अंगी असलेल्या चांगल्या गुणांमुळे, म्हणजेच तो विष्णुभक्त होता, खूप भक्ती करायचा विष्णूची, त्यामुळे तो वाचला आणि होलिका जळून गेली. यामागे होळीचा संदेश म्हणजे होळी हा सण वाईट गुणांवर चांगल्या गुणांचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. हा सण आपल्याला प्रेम, बंधुत्व आणि एकतेचा संदेश देतो. सर्वांनी हा सण सुरक्षितपणे आणि पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करावा. Happy Holi.